झोटिंग नाव ऐकलं तरी अक्षरशः माझ्या अंगावर काटा आलाय. त्याचं कारण असं की माझा मित्र विजय एक दिवशी अचानक विचित्र वागू लागला होता. अचानक त्याच्या चेहऱ्याचे हावभाव बदलायचे. कुणाला काहीही सुचायचं नाही. हे नेमकं होतंय काय? विजय हा साधारण 12वीत शिकणारा तरुण आणि त्याचं अचानक असं वागणं हे कुणाच्याही कल्पनेच्या बाहेर होतं. हे एकदा दोनदा नव्हे तर अनेक वेळा अमावस्येच्या दिवशी होत असत आणि नेमकं अमावस्येच्या दिवशी होत असल्या कारणाने घरच्यांना आता वेगळीच शंका येऊ लागली होती. त्यानुसार त्यांनी अनेक ठिकाणी विचारणा केली आणि शेवटी एका आजीचा पत्ता त्यांना मिळाला. त्या आजी भूत प्रेत बाधा याचं निवारण करण्यासाठी चांगल्याच प्रसिद्ध होत्या. मग काय, विजयच्या घरच्यांनी त्या आजींकडं जायचं ठरवलं. एक दिवशी त्या आजींकडं निघण्याचा कार्यक्रम ठरला. त्या दिवशी नेमकी अमावस्या होती. विजयला संध्याकाळी ज्यावेळेस त्याचं वागणं बदलते त्यावेळेस त्या आजीला तिथं दाखवायचं होतं. सायंकाळी 11 वाजले होते. आम्ही निघालो. साधारण निघायला आम्हाला 11 वाजल्या आणि त्या आजीपर्यंत पोहोचायला साधारण 11:30 वाजलेल्या होत्या. विजय आत्तापर्यंत शांत होता. त्याचं नेहमीप्रमाणे वागणं देखील सुरूच होतं. तो अगदी चांगल्या मूडमध्ये होता. पण आता 12 वाजायला अगदी 5 मिनिटांचा वेळ होता. विजय आत्ताही चांगल्या स्थितीत होता. आता जवळजवळ 12 वाजत आले होते. विजयला अद्याप तरी आम्ही चांगलाच बघत होतो आणि बघता बघता 12ही वाजून गेल्या. विजयला असं पाहताना त्यांच्या घरच्यांचा मात्र जीव भांड्यात पडल्यासारखा वाटला, कारण विजयला आता फरक दिसायला लागला होता. विजय प्रत्येक अमावस्याला ज्या प्रकारे वागत असे तो या ठिकाणी आल्यानंतर वागलेला नव्हता. तो जसा नेहमीप्रमाणे वागतोय तसाच सध्या वागत होता.
आजीने सांगितलं की तुम्ही आणि मी ज्या एरियामध्ये राहता त्याचं अंतर बरंचसं आहे. याला तो शिवाच्या बाहेर पडला की तो त्रास होणार नाही, पण जर तो पुन्हा त्याच ठिकाणी गेला तर तो त्रास विजयला पुन्हा होणार आहे. आता मात्र घरच्यांची चांगलीच पाचावर धारण बसली, कारण त्या एरियामध्ये त्यांचं सगळं व्यवस्थित सुरू होतं. तो एरिया या कारणासाठी ते सोडू शकत नव्हते. शेवटी घरच्यांनी त्या आजीला विचारलं की ह्याला पर्याय काय? तेव्हा आजीनं सांगितलं, याला एकच पर्याय, मला तिथपर्यंत यावं लागेल. मग काय, ही अमावस्या तर गेली, पण पुढच्या अमावस्येला मी तुमच्या घरी येणार आहे. हे सगळं ठरल्यानंतर आम्ही पुन्हा घरी आलो. विजय आता चांगला वागत होता. आता वाट बघत होतो ती पुढच्या अमावस्येची. 15 दिवस होऊन गेले होते. विजय अद्यापही चांगलाच वागत होता. पुढे ती रात्र आली ज्या दिवशी विजय काहीतरी वेगळं वागेल ही शंका सगळ्यांनाच होती. रात्रीचे 12 वाजत आले होते. त्या आजीलाही आम्ही घरी बोलावून घेतलं होतं. बरोबर 12 वाजले आणि विजय पुन्हा त्याच पद्धतीनं वागू लागला ज्या पद्धतीनं तो पूर्वी वागत होता. अचानक अंगामध्ये भूत संचारल्यासारखं तो पुन्हा वागू लागला होता. शेवटी त्या आजीनं कसली तरी माळ त्याच्या गळ्यात टाकली आणि विजय पुन्हा शांत झाला. पुढे आजीनं जे काही सांगितलं ते ऐकून घरच्यांनाही धक्का बसला, कारण ते आजीने असं सांगितलं होतं की तुमच्या मुलाला झोटिंग याने झपाटलेलं आहे. आता झोटिंग हा शब्द ऐकायला डेंजरस वाटतो आणि हा डेंजर वाटणारा शब्द विजयच्या घरच्यांनी पहिल्यांदाच ऐकला होता. हा झोटिंग नेमका काय असतो हे विजयच्या घरच्यांना माहीत नव्हतं.
शेवटी त्यांनी हिंमत करून त्या आजींना विचारलं, हा झोटिंग नेमका काय असतो? तेव्हा त्या आजीने सांगितले, झोटिंग म्हणजे ज्याचं लग्न झालेलं नाही आणि तो मध्येच म्हणजेच तरुण वयामध्ये मेलेला आहे अशांचं भूत. आता मात्र सगळ्यांचीच पाचावर धारण बसलेली होती. कोणीही जास्त काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हतं. शेवटी नाही राहून विजयच्या वडिलांनी त्या आजींना विचारलं, यासाठी काय करावं लागेल? आजी म्हणाली, हा झोटिंग नेमका कुठला आहे, कुठल्या भागात त्याचा विजयच्या अंगात प्रवेश झाला आहे, ती जागा अगोदर आपल्याला शोधून काढावी लागेल. आणि विजयच्या वडिलांनी त्यासाठी होकार दिला. आता आजी ती जागा शोधण्याच्या तयारीत लागली आणि कसले तरी तोंडातल्या तोंडात मंत्र पुटपुटत आजी त्या जागेचा शोध घेत होती. डोळे मिटलेले होते. आजी समोरासमोर, विजय समोर बसलेला होता, आजी त्याच्यासमोर बसलेली होती आणि आजीने डोळे उघडले, कारण आता आजी काहीतरी सांगणार म्हणून सगळे उत्सुकतेनं आजीकडे बघत होते. आणि आजीने सांगायला सुरुवात केली, पिंपरीमध्ये एक ब्रिज आहे, एक मोठा ब्रिज, जिथं एका तरुणाला त्या ब्रिजला बांधून जिवंत जाळण्यात आलेलं आहे. त्याने तुझ्या शरीरामध्ये प्रवेश केला आहे. त्या ठिकाणी आत्तापर्यंत अनेक अपघात झालेले आहेत. हे ऐकून घरच्यांना खरं वाटलं, कारण विजय रोज त्या जागेवरून ये जा करत होता. आता या गोष्टीचं निवारण करावं लागणार आहे हे त्या आजीनं सांगितलं. पुढे विजयच्या वडिलांनी विचारलं की याचं निवारण करण्यासाठी काय करावं लागेल? आजीने सांगितलं, मी ते सगळं करून घेते, तुम्ही फक्त तिथं नेऊन त्या गोष्टी टाकायच्या आहेत आणि पुढे त्रास होतोय किंवा नाही हे मला वारंवार सांगायचे आहे. शेवटी आजीने तिच्या पिशवीतून बऱ्याच वस्तू काढल्या.
काहीतरी बोलली. त्यामध्ये काळी बाहुली, लिंबू, टाचण्या, हळद, कुंकू असे विविध सामान त्या आजीच्या पिशवीत होतं. ते सगळं आजीनं विजयच्या समोर मांडलं. तोंडामध्ये काहीतरी पुटपुटली. हे चांगलं अर्धा तास सुरू होतं. शेवटी त्या आजीचं सगळं काम संपलं. आजीनं हे सर्व एका पिशवीमध्ये भरून विजयच्या वडिलांना सांगितलं, हे तुम्ही आत्ताच्या आत्ता घेऊन जा आणि त्या पिंपरी पुलाच्या खाली नेऊन टाका. विजयचे वडील गेले. त्या ठिकाणी जे काही आजीनं दिलेलं होतं ते टाकून आले. आता आम्हाला बघायचं होतं ती पुढची अमावस्येला विजय नेमका कसा वागतोय. माझा खरं तर या असल्या गोष्टींवर विश्वास नव्हता आणि हे सगळं मी एक चेष्टा म्हणून घेत होतो. पण काही म्हणा, भूत प्रेत या गोष्टी मी कधीही मानल्या नाहीत. पण त्या दिवशी माझंही मन घाबरल्यासारखं झालं होतं. विजयचे वडील माघारी आले. माघारी आल्यानंतर ती आजी मला घरी सोडवा असं म्हणाली. विजयचे वडील त्या आजींना घरी सोडून आले आणि आता मलाही गावाकडे यायचं होतं, कारण मी पाहुणा म्हणून आलेलो होतो. मी दुसऱ्या दिवशी जातो असं सांगून मी गावी निघालो आणि गावाकडे परतलो. आता एक महिन्यानंतर मी विजयला फोन करून विचारणार होतो. मी पुन्हा विजयला एक महिन्यानंतर फोन केला आणि तुझ्या बाबांकडं फोन दे असं सांगितलं. विजयने आपल्या बाबांकडे फोन दिला आणि मी त्यांना विचारलं, आता विजय कसा वागतोय? त्यांचं उत्तर ऐकून माझ्याही मनाला समाधान वाटलं, कारण विजय आता खरोखरच चांगला वागायला लागला होता.